कोर्टाबाहेर पत्नीचा संताप, पती शांत. पोटगी आधीच संपत्ती केली आईच्या नावावर. पोटगी नाकारल्याने संतापलेल्या पत्नीने पतीला केली मारहाण. घटस्फोटानंतर कर्नाटक कौटुंबिक न्यायालयाबाहेर एका महिलेने आपल्याच पतीला मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तिने पोटगीची मागणी केली होती, पण पतीने आपली सर्व मालमत्ता आईच्या नावावर केल्याने न्यायालयाने तिची मागणी फेटाळली. भारतात घटस्फोटाचे प्रमाण पाश्चात्य देशांपेक्षा खूप कमी असले तरी गेल्या काही वर्षात यात लक्षणीय वाढ झाली आहे, असे अनेक अभ्यासकांचे म्हणणे आहे. एका अभ्यासानुसार महाराष्ट्र, कर्नाटकसारख्या राज्यांमध्ये घटस्फोटांचे प्रमाण जास्त असून वाढत्या शहरीकरणामुळे घटस्फोटाकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोनही हळूहळू बदलत चालला आहे. फसलेल्या विवाहाच्या नात्यात स्वतःला बांधून ठेवण्यापेक्षा त्यातून बाहेर पडण्याचा पर्याय म्हणून लोक घटस्फोटाकडे आता पाहू लागले आहेत. भारतातही घटस्फोटांचे प्रमाण वाढत असल्याचे अहवाल गेल्या काही काळापासून येत आहेत. यातील अनेक घटस्फोट हे पैसे उकळण्याचे साधन असल्याचा आरोपही केला जातो. दरम्यान कौटुंबिक न्यायालयाबाहेर घडलेल्या एका घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. घटस्फोट घेतलेल्या पत्नीने आपल्या माजी पतीला मारहाण केल्याचा हा व्हिडिओ होता. या मारहाणीमागे एक कारण होते, ज्याने सोशल मीडिया वापरकर्त्यांचे लक्ष वेधून घेतले. हा व्हिडिओ आतापर्यंत 60 लाख लोकांनी पाहिला आहे. कर्नाटक कौटुंबिक न्यायालयात घटस्फोटाचा निकाल लागल्यानंतर एका महिलेने आपल्या माजी पतीवर हल्ला केल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाला. यात ती महिला हसणाऱ्या पतीचे केस ओढताना, त्याला मारताना, त्याचा शर्ट फाडताना, शिवीगाळ करताना आणि लाथा मारताना दिसत आहे. कौटुंबिक न्यायालयाबाहेर वकील आणि इतर लोकांच्या समोरच महिलेने हल्ला केला. घटस्फोटानंतर महिलेला 6 लाख रुपयांची पोटगी नाकारण्यात आल्याचा दावा व्हिडिओसोबतच्या कॅप्शनमध्ये करण्यात आला आहे. ही घटना कर्नाटक कौटुंबिक न्यायालयाबाहेर घडल्याचे रिपोर्ट्समध्ये म्हटले आहे. न्यायालयाच्या निकालानंतर सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या महिलेने आपल्या विभक्त पतीवर हल्ला केल्याचा आरोप आहे. तिने पतीकडून दरमहा 6 लाख रुपये पोटगीची मागणी केली होती, असा आरोप सोशल मीडिया वापरकर्त्यांनी केला आहे. मात्र न्यायालयाने पोटगी देण्याची गरज नसल्याचा निकाल दिला. न्यायालयाच्या अंतिम निकालापूर्वी पतीने आपली सर्व मालमत्ता कायदेशीररित्या आईच्या नावावर हस्तांतरित केली होती. त्यामुळे न्यायालयाच्या निकालाच्या वेळी त्याच्या नावावर कोणतीही मालमत्ता किंवा उत्पन्न नव्हते. यामुळेच न्यायालयाने पोटगी देण्याची गरज नसल्याचा निकाल दिला, असे रिपोर्ट्समध्ये म्हटले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Buldhana.